आजारी पडला महाराज, कुठं ऍडमिशन आलं महाराज, कुठं काही कमी पडलं महाराज.
हम्म.
आणि हो शंभर टक्के मी स्वतः अनुभवलंय.
छोट्या मोठ्या गोष्टीला महाराज मदत करतात. हम्म, हम्म, हम्म.
कुणी एकदा गरीब माणूस नेला का नाही की बाबा त्याचं सॉल्व करतात.
हम्म.
तिथे बघत नाही विरोधक आहे का कोण आहे असं बघत नाहीत.
म्हणजे एकदम छोट्या गोष्टीला, दवाखान्याच्या गोष्टीला किंवा शाळेतल्या ऍडमिशनला बी बाबा आणि महाराज मदत करतात.
हो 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 मदत हो मदत मदत करतात, शंभर टक्के मदत करतात. मी स्वतः अनुभवलंय.
ही मोठी गोष्ट आहे. जिल्ह्यातील फलटण नगर परिषदेची निवडणूक लागली आणि याच माध्यमातून आता आपण पोहोचलो आहे वार्ड क्रमांक नऊ मध्ये.
हा, ही मोठी
आणि कशा पद्धतीने इथे नागरिक आता दिसून येतात, कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा कल आहे, काय वाटतं इथल्या नागरिकांना, इथला नगरसेवक कोण असावा, नगराध्यक्ष फलटण नगरीचा कोण असावा, ऐतिहासिक फलटण नगरीचा, ते आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, अं, इथलंच का तुम्ही?
नमस्ते, बोला. हो, इथं इथं
अं, काय वाटतंय फलटण नगरीचा नगराध्यक्ष कोण होईल?
अनिकेत राजेश.
का बरं अनिकेत राजेश का पाहिजे तुम्हाला?
हा, आम्हाला दहशतमुक्त पाहिजे.
दहशतमुक्त.
हा, आणि एवढा शिकलेला बॅरिस्टर असणारा माणूस जर फलटण मिळत असेल तर का नको? लाईट बी बघा, आमच्या इथे लाईट पण सगळ्यांना चांगल्या व्यवस्थित चोवीस तास लाईट मिळते आपल्याला, पाणी मिळते कंटिन्युटी. आज कुठल्याही बाहेर जावं, पाण्याची व्यवस्था आहे का व्यवस्थित आतापर्यंत? आजपर्यंत दुष्काळ पडला तरी कंटिन्युटी टाइम टू टाइम पाणी येतं आपल्याला.
अं, किती नंबर वार्ड आहे हा?
हा नऊ नंबर.
नऊ नंबर आहे.
हा, नऊ नंबर प्रभाग आहे हा.
अं, काय वाटतं नऊ नंबर वार्डात कोण कोण उभे आहे, काय आहे?
आपले तर पंकज पवार सर म्हणून आहेत, ते पण उच्च शिक्षित आहेत.
हा. हा.
परत त्यांच्याबरोबर एक कविताताई मदने म्हणून आहेत, म्हणजे राजे गटाकडून, आणि त- स्वतः अनिकेत राजे नगराध्यक्ष पदासाठी.
हा. अनिकेत राजे. अजून तुम्हाला काय वाटतं की नऊ मध्ये, या प्रभाग नऊ मध्ये काय विकास झाला पाहिजे तुम्ही जर या नगरसेवकांना निवडून दिलं तर?
विकास आमचा फक्त काय, अ, थोडेसे रोड, थोडेसे आमच्या आता ते पाण्यामुळे जे पाईपलाईनसाठी खांदलेले वगैरे ते फक्त आता व्यवस्थित करून घ्यायला. आता हे प्रशासनामुळे काय करता आलं नाही. आता जवळपास चार पाच वर्ष झालं आता प्रशासनाकडेच आहे सगळं, नगरपालिकाच नाही ना आता.
प्रशासनाकडे. नमस्कार, कुठं चाललाय?
तसंच आहे.
इथलंच आहे का? अं, काय वाटतं तुम्हाला, विकास झालाय ह्या वार्डाचा?
विकास फलटणचा तर झालाय, ह्याच्या पुढे पण होणार महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
हा. कोण व्हावं नगराध्यक्ष, कोण व्हावं इथलं?
नगराध्यक्ष आणि केव्हा होणार आणि आमची दोन सीटं लागणार आहेत, सगळी सीट आमची लागणार फलटण शहरात जेवढी दिलं तर. जे
काय वाटतं अनिकेत राजे नगराध्यक्ष का व्हावे? एक तरुण म्हणून तुला काय वाटतंय?
वकील आहे, उच्च शिक्षण आणि पुढे कामं होणार ना सगळ्यांची. आता पण कामे हजेरी झाले सगळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, ह्याच्या पुढे पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली कामं होणार.
काम होणार सगळे इथं काय नागरिक बी बसले दिसते, त्याच वार्डातले असावेत असं वाटतंय. त्यांना विचारू आपण की काय वाटतंय ह्यांना. नमस्कार, सावलीला बसलाय हा?
हा, हे आता- आता चाललंय वातावरण जरा इलेक्शनचं.
सावलीला उन्हाचा इलेक्शनचं. काय वाटतंय तुम्हाला, नगराध्यक्ष कोण होईल इथलं?
नगराशी इथलं अनेक राजा नाईक निंबाळकर.
अनिकेत राजे. काय वाटतंय, का होत अनिकेत राजे नाईक निंबाळकर?
का हो का का- कारण का ते का नाही उच्च शिक्षित आहेत आणि प्रामाणिक माणसं आहेत महत्वाचे, आणि जनतेशी एकनिष्ठ आहेत.
हम्म. प्रामाणिक आहेत, एकनिष्ठ आहेत.
हा, आणि सगळ्या सर्व माणसाला धरून आहेत.
या हा.
हा.
या अगोदर काय अं, फलटणचा विकास, बरेच विरोधकांचं म्हणणं आहे की फलटणचा विकास झाला नाही तीस वर्षात, काय वाटतं?
अहो विकास विकास हा भरपूर झाला आहे आणि राजांनी भरपूर विकास केला आहे. आणि एक तुम्हाला महत्वाची म- सांगतो मी, पहिली गोष्ट, आजारी पडला महाराज, कुठं ऍडमिशन आलं महाराज, कुठं काही कमी पडलं महाराज.
हम्म.
आणि हो शंभर टक्के मी स्वतः अनुभवलंय.
छोट्या मोठ्या गोष्टीला महाराज मदत करतात. हम्म, हम्म.
कोणी एकदा गरीब माणूस नेला का नाही की बाबा त्याचं सॉल्व करतात.
हम्म.
इथे बघत नाही विरोधक आहे का कोण आहे असं बघत नाहीत.
म्हणजे एकदम छोट्या गोष्टीला, दवाखान्याच्या गोष्टीला किंवा शाळेतल्या ऍडमिशनला बी बाबा आणि महाराज मदत करतात.
हो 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 मदत हो मदत मदत करतात, शंभर टक्के मदत करतात. मी स्वतः अनुभवलंय.
ही मोठी गोष्ट आहे. नमस्कार, इथलंच का तुम्ही?
हा, ही मोठी.
हो, इथलं.
अं, काय वाटतंय तुम्हाला? यांनी सांगितलं तुम्ही प्रभाग नंबर नऊ मधले, काय वाटतं तुम्हाला नगराध्यक्ष कोण होईल इथलं?
नऊ मधलं. अनिकेत राजे श्रीमंत.
का बरं अनिकेत राजेच का वाटतं?
त्यांच्या वडिलांनी जी कामं केलेली महाराज साहेबांनी, ते उपकार इथून पुढे शंभर वर्ष विसरू शकत नाही माणूस कोण.
म्हणजे महाराज साहेबांनी
इथून पुढं महत्वाचं म्हणजे मूलभूत गरज काय आहे?
काय काय तुम्हाला काय वाटतं उपकार काय काय फलटणवर केले?
पाणी. हं? पाणी शोधून धरण बांधून तालुक्यात फिरवलेलं पाणी त्यांनी अख्ख्या, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. स्टोरेज टँक तीन महिने जरी कॅनल नाही सोडला तरी शहराला पुरवलं इतकं पाणी, भयंकर मोठं समुद्रच दिसतोय तिथं जाऊन बघा तुम्ही गेला तर.
म्हणजे मोठं स्टोरेज केले. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही इथलंच का फलटणचा ह्या ह्या प्रभागातले?
हा फलटण प्रभाग नऊ मधील
मध्ये काय वाटतंय तुम्हाला नगराध्यक्ष कोण व्हावं?
अनिकेत राजेश, शंभर टक्के अनिकेत राजेश.
अनिकेत राजे.
तर का महाराज साहेबांचे उपकार फलटण शहरावर भरपूर आहेत. विरोधक कोण असतील कोण नाही हे नंतरचा विषय, पण त्यांचं तीस वर्ष जे काम आहे ते जनतेला सर्व माहीत आहे. तर तीस वर्षे सत्ता अशी तीस दिवसातच शंभर टक्के जाणार नाही, त्यामुळे अनिकेत राजे हे निवडून येणारच.
वीस वर्ष सत्ता आहे नगरपालिकेवर, तुमच्या वार्ड
पंकज पवार आहेत आणि सो मदने आहेत, कविता मदने, त्या शंभर टक्के निवडून येणार येणारच.
निवडून येतील. काय वाटतं तुम्हाला, ते जर निवडून आले तुम्ही म्हणताय ते, तर या वार्डात पहिलं त्यांनी विकासाचं काम काय करावं असं वाटतंय?
कामं सर्व सर्व विकासाची कामं आमच्या वार्डात झालेली आहेत, पूर्वी पण आहेत, आत्ता पण आहेत. असं काम झालं नाही असं आजपर्यंत झालंच नाही.
नमस्कार, इथलंच का तुम्ही? काय वाटतंय तुम्हाला, यांनी सांगितलं की यांना बी अनिकेत राजेच पाहिजेत या प्रभाग नऊ मध्ये, तुम्हाला काय वाटतं?
अनिकेत राजेच.
का बरं सगळेच सांगतात अनिकेत राजे, काय असं काय जलवा काय अनिकेत राजे?
राजे गटाने जो केलेला विकास आहे त्याच्यासाठी रा अनिकेत राजेच पाहिजेत. इथून पुढच्या विकासासाठी पण अनिकेत राजेच पाहिजे.
या अगोदर बी महाराज साहेबांनी विकास केला का?
भरपूर भरपूर.
वीस वर्ष सत्ता होती त्यांची.
तीस वर्ष सत्ता होती, तीस वर्षात भरपूर विकास झाला.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय?
अनिकेत राजेच.
का बरं अनिकेत राजेच का पाहिजे?
अनिकेत राजे म्हणजे आता बघायला गेलं ना तर फक्त आम्हाला एकच आहे की फलटण भयमुक्त पाहिजे आणि त्यासाठी अनिकेत राजे योग्य.
भयमुक्त म्हणजे जी प्रतिमा आहे फलटणची भयमुक्त झाली पाहिजे.
हा, काय असेल फक्त, हा, त्यासाठी अनिकेत राजे हेच पाहिजे.
विकास यांनी सांगितलं, उच्च शिक्षित आहेत, विकास झाला पाहिजे.
हा आहे. त्याच्यासाठी म्हणतो भयमुक्त म्हणले का नाही की उच्च शिक्षित जे असतात ना ते असं काही वातावरण निर्माण करत नाही.
उच्च शिक्षित असल्यामुळे. कोण आहे नगरसेवक, कोण आहे तुमच्या इथलं वार्डात?
आता पंकज पवार सर आहेत आणि कविता सो कविता श्रीराम मदने आणि नगराध्यक्षासाठी अनिकेत राजे नाईक निंबाळकर.
नमस्कार, कोणीकडे चाललाय?
नमस्कार. मंडईत चाललोय, मंडईत.
मंडळी चाललाय. बरं, काय वाटतंय तुम्हाला वातावरण फलटणचं ऐतिहासिक नगरी फलटण आहे, काय वाटतंय मोठ्या
हा बरोबर. काय झालं, दहशतमुक्त आम्हाला फलटण करायचं, त्यामुळे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांना आम्ही निवडून आणणार म्हणजे आणणारच.
का बरं सगळेच म्हणजे तुमच्या ह्या वार्डातले अनिकेत राजेच पाहिजेत का पाहिजेत तुम्हाला अनिकेत राजे?
कारण अनिकेत राजे हे मान्य रामराजे नाईक निंबाळकर आहेत, त्यांचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी जे काम केले महाराजांनी, ते महाराजांनी अप्रतिम काम केले, जेणेकरून ते कॅनलचं काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, फलटणमध्ये जे पाणी पुरवठा, पाणी कॅनलचं मोठं काम केलेलं आहे.
पाण्याचं मोठं काम केलं महाराजांनी, त्यामुळं तुम्हाला अनिकेत राजेच पाहिजे.
हा, अनिकेत राजे.
पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की अनिकेत राजे निवडून आल्यानंतर, नगराध्यक्ष झाल्यानंतर पुणे मुंबईला राहतात, आम्ही समस्या सोडवण्यासाठी काय तिकडे जायचं का? तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, हे कधी कदापि शक्य नाहीये. ते मूळच मूळचेच इथले आहेत.
हम्म.
ते पुण्यासाठी ते प्रॅक्टिससाठी आपले हे हायकोर्टाच्या प्रॅक्टिससाठी ते तिथं होते, परंतु त्यांचं पूर्ण हायकोर्टाचं प्रॅक्टिस पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळं ते फलटणमध्ये कंपल्सरी थांबणार आहेत.
नमस्कार, कुणीकडे चाललाय?
नमस्कार. नमस्कार.
कुणीकडे चाललाय?
चाललोय वर जबरेश्वर मंदिरला.
देवाला चाललाय.
हम्म.
काय वाटतं इथला फलटण नगरीचा नगराध्यक्ष कोण होईल?
फलटण नगरीचा नगराध्यक्ष अनिकेत राजे होते.
हॉटेल का बरं?
शंभर टक्के.
का बरं?
हा,
का बरं?
कारण काय आहे सांगा तुम्ही कारण हो सर.
त्यांना विचारू कारण. बरं, त्यांना विचारतो. नमस्कार, अं, इथलंच का तुम्ही?
नमस्कार. हो, इथलेच प्रॉपर फलटण पवार गल्लीतल्याच मी.
फलटण पवार गल्लीत आहे.
हं.
आणि तुमचा प्रभाग नऊ का?
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये हा हा
त्यांनी सांगितलं तर ते कारण तुम्ही सांगा की प्र- का अनिकेत राजे नगराध्यक्ष होते?
अनिकेत राजे एक नवीन नेतृत्व आहे, उच्च शिक्षित आहेत आणि नवीन व्यक्तीकडनं बऱ्यापैकी अपेक्षा असतात माणसाला आणि शांत स्वभाव आहे, त्यांच्या घरातील राजकारणाचा वारसा आहे, तर ते एक अतिशय फलटणमधल्या लोकांच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की माननीय श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे नगराध्यक्ष व्हावेत आणि त्यांच्या माध्यमातून फलटणचा विकास व्हावा. ते बाहेर फिरलेले आहेत, परदेशात गेलेले आहेत, तिथे त्यांनी परदेशात बाहेर कशी व्यवस्था असते, काय असते हे त्यांनी अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्यांचं पुन्हा मुंबई इकडं तिकडं जाणं येणं असतं, तर त्या ज्या कल्पना आहेत पाहिलेल्या, त्या कल्पनांचा वापर आपल्या फलटणच्या विकासासाठी होईल अशी आम्ही सर्व अपेक्षा करतो. आणि हां.
फलटणला तिथे मी विचारलं आता इथल्या प्रभागमधल्या, त्यांनी सांगितलं की महाराज साहेबांनी पाण्याची आमची मोठी समस्या सोडवली, रस्त्यांची सोडवली, आता राहिला विकास थोडाफार मूलभूत गोष्टींचा तुमचा विकास आहे.
तो आणि एक दुसरा विषय म्हणजे त्यांच्यावरती एक ठपका ठेवला जातो की जर नगराध्यक्ष झाले तर ते पुन्हा मुंबई इकडे समस्या सोडवाय नागरिकांनी जायचं का? काय वाटतं याच्या उत्तर तुमचं काय असेल एक सर म्हणून?
आता या संदर्भात उत्तर देताना बरं का की ज्यावेळेस रामराजे सुद्धा नगरपालिकेला उभा होते, नगराध्यक्ष म्हणून उभा होते किंवा आमदार झाले, तर त्यावेळेला सुद्धा त्यांच्यावर सुद्धा हेच आरोप केले जात होते की काय नाही, ह्या लोकांना निवडून देऊ नका, ह्या लोकांना निवडून दिलं तर ही लोक पुण्यात जाऊन बसतील आणि पुण्यात जाऊन बसतील आणि मग इथले मतदार वाऱ्यावर राहतील किंवा त्यांचा विकास होणार नाही, त्यांच्या अडीअडचणीसाठी आपल्याला पुण्याला खेटे घालावे लागतील. तसं काही झालेलं नाही. आलं लक्षात?
महाराज इथे अवेलेबल होते चोवीस तास.
महाराज महाराज त्यावेळेला अवेलेबल होते.
तर आता एका मला नागरिकांनी सांगितलं की छोट्या गोष्टीला मुलाचं ऍडमिशन कराय दवाखान्याला बी आम्ही बाबांकडे जातो, महाराजांकडे जातो, तरी ती समस्या सोडवायला.
हो, समस्या सोडवतात, खरंय, शंभर टक्के खरंय, शंभर टक्के खरंय.
हे खरं आहे का हो? खरं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
एकदम बरोबर. अगदी तुम्हाला सांगतो, आम्ही आता गल्लीतच राहतो, हा राजवाडा गल्लीतच आहे.
हा, ही बिल बी भरत्यात ती.
अगदी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की फलटणमध्ये एखाद्या गल्लीमध्ये मयत झालं आणि त्या मयत त्या घराची जर आर्थिक परिस्थिती बेताची असेल तर तिथं कॉन्टॅक्ट केला जातो की बाबा तुमची काय समस्या आहे, पैसे कमीत का, तर त्या लोकांना ते अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा महाराज साहेबांकडून, संजय बाबांकडून पैसे दिले जातात.
म्हणजे एवढ्यापर्यंत ते खाली पोचतात.
हा, एवढं सहकार्य, एवढं खाली, एवढं खाली, हा
सांत्वन करायला संजीवराजे येतात.
एवढं खालपर्यंत पोचतात, इथपर्यंत खालपर्यंत सेवा देण्याचं काम होतंय.
हम्म, हम्म. हम्म.
कोणाच्या अडीअडचणी अगदी काही असू देत, एखाद्याचा प्रवेश असू दे, एखाद्या व्यक्तीला दवाखान्यात ऍडमिट करायचं असू दे, बऱ्याचशा काही लोकांचे ऑपरेशन महाराज साहेबांनी, संजय बाबांनी स्वतःच्या खर्चातनं केलेले आहे. कोविड काळात सुद्धा फार मोठं काम केलेलं आहे आणि एक फार मोठा आधार आहे. आलं का लक्षात? हा.
आधार आहे, आधार. म्हणजे म्हणला की ते
ही ग्राउंड लेवलला काम करतात राजे, बाकीचे कोणच करत नाहीत, ग्राउंड लेवललाच काम करतात.
कुठे चाललोय म्हणजे?
नाही, आता चाललाय कुठे इकडे?
नाही, चाललो नाही, मग इथंच आहे मी, माझं घरच इथे.
आपण तुम्ही आता चाललाय ना कुठेतरी या रस्त्यावरनं, उभं राहिला इकडे,
नाही, मी म्हणलं इकडं उभं राहिलो होतो. हं, मी पण तुम्ही दिसला म्हणून आलो आम्ही.
बरं आम्ही दिसलो म्हणून आलो.
हा, हो, ज्येष्ठ नागरिक आहे मी, माझं चौसष्ट वय आहे.
काय वाटतं तुम्ही इथलंच आहे का तुम्ही? हम्म.
उभ्या आयुष्यामध्ये एकच पाहिलेलं आहे मी माझ्या जन्मापासून, ते जे राजेघराण्यानी आज जो कॅनॉल आणला त्या कॅनॉलमुळं आज फलटणचा जो विकास झालेला आहे तो विकास अतिशय उत्कृष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आज पिण्याच्या पाण्याची कुठेही कमतरता नाही आणि महाराजांच्यामुळं झालेलं आहे.
म्हणजे महाराजांनी केलंय पिण्याच्या पाण्याची सोय सगळी.
पिण्याच्या पाण्याची सोय त्यांनी केली आणि आज मान खटावसारखी अवस्था फलटणची झाली असती जर तो कॅनल नसता आणला तर.
हम्म, हम्म, हम्म. पण आता विरोधक तर म्हणतात की आम्ही कॅनॉल आणला, आम्ही सगळं पाणी आणलंय. काय
आता कुणी आणलाय ते आम्ही जन्मापासून बघतोय ना, सांगायची काय गरज आहे का जनतेला?
वय चौसष्ट आहे तुमचं, वय चौसष्ट आहे तुमचं, वय बरं.
जन जनतेला सांगायची गरज आहे का? मी सर्व्हिसवाला रिटायर झालेलो आहे. मी मी शिक्षक बँक सातारा.
तुम्ही कशात होता कामाला? सातारला होता. आता तुम्ही शिक्षक बँकेत काम केलंय.
हा
त्यांनी सांगितलं, आता ह्या काकांनी सांगितलं की संजीव राजे किंवा रामराजे किंवा त्यांच्या कुटुंबातले छोट्या छोट्या, समजा इथं कोण मयत झालं, कोण मृत्यू पडला किंवा कोण कशात अडचणीत आहे किंवा पोरांचे डोनेशन किंवा अजून शाळेचं आहे, तर ती एवढ्या छोट्या गोष्टीला बी मदत करतात का?
हा त्यांनी हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. मदत करतातच करतातच, कारण त्यांच्या रक्तातच लिहिलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
कारण ते महाराज आहेत. महाराजांनी जनतेची सेवा पहिल्यापासून करत आलेले आहेत आणि शेवटपर्यंत करत चाललेले आहेत आणि हे पिढ्याने पिढ्या चालणार आहे.
हम्म, हम्म. अनिकेत राजे ही सेवा करणार तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के शंभर टक्के करणार आहेत ते बी.
शंभर टक्के करणार.
आज
तुम्हाला वाटतंय का नगराध्यक्ष तेच होते?
तेच होणार आहेत. क्वालिफाय आहेत, त्यांच्याकडे गुणवत्ता आहे आणि त्या गुणवत्तेच्या जोरावर नगरपालिकेला एक नंबरला नेऊन ठेवतील,
एक नंबरला. म्हणजे सुशिक्षित असल्यामुळे अजून नगरपालिकेला उच्च स्तरावर नेते.
उच्च स्तरावर नेतील.
होतो या प्रभाग नऊ मध्ये आणि कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा कल आहे थेट जाणून घेतला आणि याच माध्यमातून इथल्या बहुतांश लोकांना असं वाटतं की या ऐतिहासिक फलटण नगरीचा नगराध्यक्ष हे अनिकेत राजे नाईक निंबाळकर व्हावे. त्याचं कारण हे मोठ्या प्रमाणात त्यांनी पाण्याचं सांगितलं, रस्ते सांगितले, गे- गेल्या तीस वर्षाचा या फलटण नगरीचा ऐतिहासिक विकास त्यांनी केला असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, फलटण, प्रभाग नंबर नऊ.